खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. रिक्षात बसल्यावर ती पुढे करायचं काय याचा विचार करू लागली. तप्पू, तू घर सोडून तर निघालीयस, पण आता पुढे काय? त्या अँग्री यंग मॅनने तुला फक्त इंटरव्ह्यूसाठी बोलवलंय, जॉब दिला नाहीये. त्याने जर आपलं सिलेक्शन केलं नाही तर कसे फेडणार तो त्याचे 1 लाख रुपये? तितक्यात अचानक रिक्षा चालकाने ब्रेक दाबला आणि ती पुढे झोकली गेली. काय झालं दादा? पुढे कोणाचा तरी राडा सुरू आहे. राडा म्हणजे? अहो म्हणजे मारामारी सुरू आहे, ते बघा ना. तसं तिने रिक्षातून डोकं बाहेर काढून समोर पाहिलं तर समोर 5 ते 6 जण एका मुलाला लाथा बुक्क्यांनी मारत होते. अरे देवा, काय झालं या शहराला? जो बघावं तो दुसऱ्याच्या जीवावर उठलाय. माणुसकी नावाची गोष्टच उरली नाहीये. तपस्या सरळ रिक्षातून खाली उतरली. रात्रीची वेळ असल्याने फार काही वर्दळ नव्हती. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या तर ते दृश्य बघून थांबतही नव्हत्या. पण ज्या रूटला तिला जायचं होतं तिथेच हाणामारी सुरू होती, त्यामुळे रिक्षाला थांबावंच लागलं. हे सगळं थांबल्याशिवाय आता ते पुढे सुद्धा जाऊ शकत नव्हते. ओ मॅडम, तुम्ही कशाला उतरल्यात? आत बसा बरं. खूप डेंजर दिसतायत ती माणसं. डेंजर आहेत म्हणून काय झालं? त्यांना कुणाचाही जीव घेण्याचं लायसन्स मिळालंय का? बघताय ना ती माणसं कशी मारतायत त्या मुलाला. अहो मॅडम, हे इकडे कायमच असतं. तुम्ही प्लीज आत बसा बरं, नाहीतर तुमच्यामुळे मी पण गोत्यात यायचो. हे घ्या तुमचे पैसे आणि जा तुम्ही.
अहो ताई, एकट्याच आहात तुम्ही, कशाला या फंद्यात पडताय? रिक्षावाला तिला समजवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होता, पण ती आहे की ऐकायलाच तयार नव्हती. शेवटी नाईलाजाने त्याने पैसे घेतले आणि तो यू टर्न घेऊन तिथून निघून गेला. तपस्याने तिची बॅग उचलली आणि ती समोरच्या दिशेने चालू लागली. काही अंतरावर तो सगळा सीन सुरू होता. त्या लोकांनी त्याला एवढं मारलं होतं की तो आता रक्तबंबाळ झाला होता. स्वतःच्या जीवासाठी भीक मागत होता, पण ती माणसं थांबण्याचं नावच घेत नव्हती. साल्या, परत या एरियात दिसलास ना तर जीव घेईन मी तुझा. त्यातल्या माणसाने त्या मुलाची कॉलर पकडली. ओ, सोडा त्याची कॉलर. माणूस आहात की हैवान आहात? किती मारलंय त्याला? अचानक त्यांच्या कानावर आवाज पडला. तसंच सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं तर त्यांच्या समोर एक मुलगी उभी होती. दिसायला एकदम नाजूक होती, पण तिच्या नजरेत एक करारीपणा होता. ए, तू कोण? चल पळ इथून. मी कोण आहे ते महत्वाचं नाही, तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे आणि त्याची तुम्हाला जाणीव होणं महत्वाचं आहे. का मारताय तुम्ही त्याला इतकं? त्याचा तुझ्याशी काही संबंध नाही, तू निघ इथून. अजिबात नाही, तुम्ही आधी त्या मुलाला सोडा, नाहीतर मी पोलिसांना कॉल करेन ना. पोलिसांना कॉल करशील? हो, तुम्ही जर त्याला सोडलं नाही तर मी खरंच पोलिसांना कॉल करेन. त्यामुळे त्याला बऱ्या बोलाने सोडा आणि इथून निघून जा. तपस्या अजूनही न घाबरता त्यांच्याशी भिडत होती. तिच्या या वाक्यावर त्या माणसाने त्याच्या बाकी साथीदारांकडे पाहिलं आणि हसू लागला. तसे त्याचे बाकी साथीदार पण त्याच्या हसण्यात सामील झाले.
पोलिसांना कॉल करणार आहेस? इथे तपस्या अजूनही न घाबरता त्याच्या नजरेला नजर देऊन उभी होती. त्या सगळ्यांचं लक्ष तपस्याकडे. हे बघून तो खालचा मुलगा हळूहळू मागे सरकत होता आणि तसंच सरकत सरकत तो थोडासा बाजूला झाला आणि उठून पळायला लागला. अंगात त्राण नव्हते, पण तरीही तो पळत होता. हे जसं त्यांच्या लक्षात आलं तसं ती लोक पण त्याला पकडायला त्याच्या मागे पळू लागली. तो माणूस अजूनही तपस्याच्या समोरच उभा होता. त्या माणसाने हातातल्या घड्याळाकडे पाहिलं, मग खालून वरपर्यंत तिचं ऑब्झर्वेशन करायला सुरुवात केली. जसा सगळ्या लेडीचा साचा असतो ना, तसाच माझा पण आहे. एलियन नाहीये मी माझ्याकडे असं बघायला. जीभ जाम चुरूचुरू चालते ग तुझी. बावलीसारखी आहेस ना तर पिंजऱ्यातच कैद राहा. पिंजऱ्यातून बाहेर निघायचा प्रयत्न केलास ना तर लोक पायदळी तुडवून निघून जातील. त्या माणसाने तिचा हात पकडला. ए मूर्ख माणसा, हात सोड माझा. जाम हौस आहे ना तुला रात्री बेरात्री बाहेर फिरायची? आता तुझी सगळी मस्तीच उतरवतो बघ. त्याने तिला जबरदस्ती ओढून न्यायला सुरुवात केली. ती त्याच्या हातून स्वतःचा हात सोडवून घ्यायचा प्रयत्न करत होती, पण तो तिचा हात पकडत तिला खेचून नेत होता. बॉस. बॉस, समोर एक माणूस एका मुलीला जबरदस्ती ओढत नेतोय. मग जाऊन वाचव तिला. तपस्या खूप जोरात त्याच्या हाताला चावली. तसं त्याने विव्हळून तिचा हात सोडला. त्याने हात सोडताच ती तिथून पळाली. तोपर्यंत इकडे जॅकने गाडी साईडला लावली होती आणि तो तिची हेल्प करायला खाली उतरला होता. ती पण नेमकी जॅकच्याच दिशेने पळत येत होती.
ती त्याच्या एकदम जवळ आली. तसं जॅकने तिला थांबवलं. त्याला बघून ती पळायची सुद्धा थांबली. पण फास्ट पळाल्यामुळे तिचा श्वास वाढला होता. हार्टबीट्स प्रचंड वाढले होते. इकडे त्या माणसाने दुरूनच तपस्याला पाहिलं तर आता ती एका माणसासोबत उभी होती. पण त्या माणसाची बॉडी आणि त्याच्याजवळ असलेली ती गाडी बघून तो नक्कीच साधासुद्धा नाहीये हे त्याला समजलं. तसा तो तपस्याला मनातच एक शिवी देऊन गाडीत बसला आणि निघून गेला. तपस्याने मागे पाहिलं तर आता तो माणूसही नव्हता आणि त्याची गाडी सुद्धा नव्हती. अरे हा गेला? काय पुसका गुंड होता, मला पकडायला माझ्या मागे पण पळाला नाही.
Excuse me, are you okay?
हो, I am okay. पण जसं तिने जॅकला नीट ऑब्झर्व केलं तशी ती त्याच्याकडे बघतच राहिली. 6 फुटापेक्षा थोडी जास्तच हाईट असेल त्याची. दमदार बॉडी, त्यावर ते काळे कपडे त्याला भलतेच शोभून दिसत होते. आणि तिचा वीक पॉइंट म्हणजे मुलांची वाढलेली दाढी. काही क्षण ती त्या दाढीकडे बघतच राहिली. शक्यतो मुली मुलांची हाईट ऑब्झर्व करतात, त्यांचे डोळे ऑब्झर्व करतात, त्यांचे डोळे ऑब्झर्व करतात. पण तपस्या मॅडम मुलांच्या दाढीसोबत ऑब्सेस्ड होत्या. हाय, काय दाढी आहे. इकडे सम्राटला नेमका फोन आल्यामुळे तो गाडीतच बसून फोनवर बोलत होता. त्यामुळे अजून तरी त्याचं बाहेर लक्ष गेलं नव्हतं.
तुम्हाला कुठे जायचं असेल तर आम्ही ड्रॉप करू शकतो. इतक्या रात्री असं एकटं फिरणं बरं नव्हे.
तप्पू, ऑफर चांगली आहे. रिक्षात धक्के खात जाण्यापेक्षा मस्त एसीत बसून जायचं आणि यामुळे तुझे 50 एक रुपये तरी आरामात वाचतील. पण लिफ्टच्या बहाण्याने हा मला किडनॅप करून घेऊन गेला तर? नाही नको, उगीचच रिस्क कशाला घ्यायची.
Don't worry, आम्ही किडनॅपर नाही आहोत. तुम्हाला जिथे जायचं असेल तिथे व्यवस्थित पोहोचवून देऊ.
ओके, माझी बॅग तिथेच पडली, मी ती घेऊन येते.
ओके.
तशी तपस्या तिची बॅग आणायला निघून गेली. ती जाताच जॅकने मागच्या काचेवर नॉक केलं. गाडी पूर्ण ब्लॅक होती, काचा पण ब्लॅक होत्या, त्यामुळे बाहेरच्या व्यक्तीला आतलं काही दिसायचं नाही. त्याने नॉक करताच सम्राटने काच खाली घेतली. एव्हाना त्याचं फोनवर बोलूनही झालं होतं.
बॉस, त्या मुलीला जवळच कुठेतरी जायचंय म्हणून मी तिला लिफ्ट ऑफर केली. सॉरी तुम्हाला विचारलं नाही, पण तिला असं मध्यरात्री रस्त्यात एकटं सोडणं मला बरं वाटत नाहीये. It's okay.
सम्राट थोडा नशेत होता, त्यात त्याला झोपही येत होती, त्यामुळे जास्त आर्ग्युमेंट न करता त्याने होकार देऊन टाकला. तपस्याला जवळ येताना बघून जॅकने जाऊन दुसऱ्या बाजूचा दरवाजा उघडला, पण तोपर्यंत मॅडम गाडीजवळ पोहोचल्या पण होत्या आणि कोणताही मागचा पुढचा विचार न करता तिने गाडीचं मागचं डोर ओपन केलं आणि सरळ आत जाऊन बसली. ते बघून जॅकचे तर डोळेच बाहेर यायचे बाकी राहिले होते. आणि हे सगळं तिने इतक्या फास्ट केलं की त्याला रिॲक्ट व्हायला सुद्धा वेळ मिळाला नाही. आहा, आत्ता कसं हिमालयात बसल्यासारखं वाटतंय, नाहीतर बाहेरच्या गरमीने वितळूनच गेले असते. बोलता बोलता तिने मान किंचित वळवली तर तिला सम्राटचा चेहरा तिच्या नजरेसमोर दिसला. ते बघून तिचे डोळे तर गारगोटी एवढे मोठे झाले. तो मात्र खूप रागात तिच्याकडे बघत होता.
कारण ती फक्त त्याच्या जवळ बसली नव्हती, तर तिने तिची बॅग त्याच्या मांडीवर ठेवली होती. गाडीत बसण्याची तिला इतकी घाई झाली होती की बाजूला कोण आहे हे बघण्याचे सुद्धा कष्ट तिने घेतले नव्हते. तुम्ही
आउट.
आउट? पण आपण तर कुठलाच गेम खेळत नाहीये. ही गाडी पण तुमची आहे?
हो. I am so sorry boss.
ती बसली त्या बाजूला फिरून येत जॅकने दरवाजा उघडला. तसं तपस्याने मान वळवून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या तोंडून बॉस ऐकून मात्र तिला आता 33 कोटी देव एकत्र आठवले. साईबाबा, असं का करताय तुम्ही माझ्यासोबत? रिंगा रिंगा रोजेस सारखं मी फिरून फिरून त्याच माणसासमोर कशी काय येऊन उभी राहते?
Just get out.
तो खूप जोरात ओरडला. ती घाबरली. तिने वाऱ्याच्या वेगाने त्याच्या मांडीवर असलेली बॅग ओढून घेतली, पण तिच्या असं करण्यामुळे बॅगच्या साईडला असलेली पाण्याची बॉटल खाली पडली आणि त्याचं झाकण ओपन होऊन सगळं पाणी खाली सांडलं. तिच्या हे लक्षात येताच तिने पुन्हा एकदा घाबरून त्याच्याकडे पाहिलं. तो पण त्या सांडलेल्या पाण्याकडे बघत होता. ती कधी त्या पाण्याकडे तर कधी त्याच्याकडे बघत होती. आत्ता आपलं काही खरं नाही हे तिला चांगलंच कळून चुकलं होतं. मम्मी, हे सगळं माझ्यासोबतच का होतंय? आता हा मोगॅम्बो व्हर्जन 2.0 मला सोडणार नाहीये.
I said get out.
तो इतक्या जोरात ओरडला की ती वाऱ्याच्या वेगाने खाली उतरली. त्याने खाली पाहिलं तर त्या बॉटलमधलं पाणी त्याच्या बुटावर सांडलं होतं. सॉक्स पण ओले झाले होते. जितकी पिऊन त्याने नशा चढवली होती ती सगळी नशा तपस्या मॅडमने एका झटक्यात उतरवली होती.